जुना पुणे नाका ते मंगळवेढा रोडला जोडणाऱ्या 54 मीटर रस्त्याचं काम युद्ध पातळीवर सुरू असून ते 10 डिसेंबरपर्यंत पूर्णत्वास जाणार आहे.
भैया चौकातील रेल्वे पूल येत्या 14 डिसेंबर रोजी पाडण्यात येणार असल्यामुळं त्याला पर्यायी असणारा जुना पुणे नाका ते मंगळवेढा रोडला जोडणाऱ्या 54 मीटर रस्त्याचं काम युद्धपातळीवर चालू असून ते 10 डिसेंबरपर्यंत पूर्णत्वास जाणार आहे. रेल्वे पूल पाडल्यानंतर मंगळवेढ्याकडून शहरात येणाऱ्या आणि सोलापुरातून मंगळवेढ्याकडे जाणाऱ्या वाहनांसाठी जुना पुणे नाका ते मंगळवेढा रस्त्याला जोडणाऱ्या मार्गाचं काम गेल्या अनेक वर्षांपासून रखडलं होतं, परंतु आता या कामातील अडथळे दूर करून ते पूर्णत्वाकडे जात आहे. विकास धुम्मा यांच्या जागेतून हा रस्ता जात आहे. त्यांनी रिझर्वेशन कॅश क्रेडिटची अट घालून महापालिकेला रस्ता देण्याची तयारी दाखवली असून या संदर्भात त्यांनी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांची भेट घेतल्याचं अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी सांगितलं. या रस्त्याचं काम वेगानं पूर्ण होण्यासाठी महापालिकेनं आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत धुम्मा यांची जागा ताब्यात घेतली आहे. त्यामुळं काम वेगानं सुरू असून 30 डिसेंबरपर्यंत हा रस्ता खुला व्हावा यासाठी प्रयत्न चालू असल्याचं कारंजे यांनी स्पष्ट केलं. विजापूर रोड भागातील नागरिकांना रामवाडीतून मरियाई चौक मार्गे मंगळवेढ्याकडं ये जा करावी लागणार आहे. त्यासाठी या मार्गातील रस्त्याची दुरुस्ती करून दिवाबत्तीची सोय करण्याचे आदेश नगर अभियंता कार्यालयाला दिल्याचं कारंजे यांनी सांगितलं.